नमस्कार मित्रांनो, SI Study Point या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती अंतर्गत होणाऱ्या anganwadi Paryavekshika, मुख्य सेविका या परीक्षांसाठी तांत्रिक घटक TCS पॅटर्ननुसार पोषण आहार, संगणक ज्ञान, एकात्मिक बाल विकास योजना ICDS या प्रश्नासह सामान्य ज्ञान व चालू घडामोडी अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्ही SI Study Point या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूया अतिसंभाव्य प्रश्न संच 4. प्रश्न 1, किती अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका असते? ऑप्शन आहेत ए 10, बी 30, सी 15, डी 25. तुमच्यासाठी 5 सेकंदाचा वेळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी 25. 25 अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका असते. प्रश्न 2, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कायद्यानुसार कोणत्या घटकाला प्राथमिकता दिली जाते? ऑप्शन आहेत ए आर्थिक प्रगती, बी शारीरिक विकास, सी मानसिक विकास, डी रोजगार निर्मिती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मानसिक विकास. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कायद्यानुसार मानसिक विकास या घटकाला प्राथमिकता दिली जाते. प्रश्न 3, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS अंतर्गत अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण कोणत्या घटकावर आधारित असते? ऑप्शन आहेत ए तांत्रिक कौशल्ये, बी आरोग्य व पोषण आणि शिक्षण, सी वित्तीय व्यवस्थापन, डी उद्योग व्यवस्थापन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आरोग्य, पोषण आणि शिक्षण. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS अंतर्गत अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण आरोग्य, पोषण आणि शिक्षण या घटकावर आधारित असते. प्रश्न 4, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कायद्यानुसार गर्भवती महिलांना कोणत्या घटकांचा पुरवठा करणे आवश्यक असते? ऑप्शन आहेत ए जीवनसत्वे, बी लोह आणि फॉलिक ॲसिड, सी प्रथिन, डी कॅल्शियम.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी लोह आणि फॉलिक ॲसिड. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कायद्यानुसार गर्भवती महिलांना लोह आणि फॉलिक ॲसिड घटकांचा पुरवठा करणे आवश्यक असते. प्रश्न 5, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS अंतर्गत कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणते कार्यक्रम राबवले? ऑप्शन आहेत ए प्राथमिक शिक्षण, बी जल व्यवस्थापन, सी कृषी सुधारणा, डी पूरक पोषण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पूरक पोषण. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS अंतर्गत कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी पूरक पोषण कार्यक्रम राबवले. प्रश्न 6, भारत सरकारने केव्हा मध्यान्ह भोजन योजना सुरू केली? ऑप्शन आहेत ए 20 ऑगस्ट 1995, बी 15 ऑगस्ट 1995, सी 12 ऑगस्ट 1996, डी 15 ऑगस्ट 1996. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 15 ऑगस्ट 1995. भारत सरकारने 15 ऑगस्ट 1995 मध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू केली. प्रश्न 7, भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण काय आहे? ऑप्शन आहेत ए हवामान, बी आर्थिक विषमता, सी गरिबी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी आर्थिक विषमता. भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण आर्थिक विषमता आहे. प्रश्न 8, पौष्टिक हेतूंसाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील मुलांना दररोज डॅश डॅश कॅलरी पुरवते. ऑप्शन आहेत 500 kilo calories, B 400 kilo calories, C 600 kilo calories, D 300 kilo calories. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 500 किलो कॅलरीज. पौष्टिक हेतूंसाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना दररोज 500 किलो कॅलरीज पुरवते. प्रश्न 9, वाढ ही संज्ञा कोणत्या बदलांसाठी वापरली जाते? ऑप्शन आहेत ए गुणात्मक, बी परिमाणात्मक, सी अनुक्रमित, डी सकारात्मक.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी परिमाणात्मक. वाढ ही संज्ञा परिमाणात्मक बदलांसाठी वापरली जाते. प्रश्न 10, मासिक पाळी बाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या राज्यात राबवला जातो? ऑप्शन आहेत A Karnataka, B Madhya Pradesh, C Andhra Pradesh, D Telangana. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. मासिक पाळी बाबत जागृती निर्माण करण्यासाठी उदिता कार्यक्रम मध्य प्रदेश या राज्यात राबवला जातो. प्रश्न 11, नोबेल पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण होती? ऑप्शन आहेत A Mother Teresa, B Indira Gandhi, C Kiran Bedi, D Sarojini Naidu. बरोबर उत्तर आहे option A Mother Teresa. Nobel पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला मदर तेरेसा हे होत्या. प्रश्न 12, स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? ऑप्शन आहेत A Jayalalithaa, B Padmaja Naidu, C Sucheta Kripalani, D Vijayalakshmi Pandit. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सुचेता कृपलानी. स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी ह्या होत्या. प्रश्न 13, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? ऑप्शन आहेत ए 1928, बी 1946, सी 1939, डी 1942. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 1939. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना 1939 मध्ये केली. प्रश्न 14, सार्वजनिक सभा 1870 साली स्थापन झाली असून तिच्याशी निगडीत असलेले सार्वजनिक काका म्हणजेच कोण? ऑप्शन आहेत ए न्यायमूर्ती रानडे, बी गोपाळकृष्ण गोखले, सी ग वा जोशी, डी लोकमान्य टिळक.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी ग वा जोशी. सार्वजनिक सभा 1870 साली स्थापन झाली असून तिच्याशी निगडीत असलेले सार्वजनिक काका म्हणजेच ग वा जोशी. प्रश्न 15, संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप कसे असते? ऑप्शन आहेत ए 0 ते 9च्या स्वरूपात, बी 0 ते 1च्या स्वरूपात, सी ए ते झेडच्या स्वरूपात, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 1च्या स्वरूपात. संगणकात वापरण्यात येणाऱ्या बायनरी नंबर पद्धतीचे स्वरूप 0 ते 1च्या स्वरूपात असते. प्रश्न 16, ईमेलचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहेत A easy mail, B electronic mail, C emergency mail, D easy take mail. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इलेक्ट्रॉनिक मेल. ईमेलचा अर्थ म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मेल. प्रश्न 17, भारतातील एकूण पिकाखालील जमिनीपैकी किती टक्के जमीन तांदळाखाली आहे? ऑप्शन आहेत ए 22%, बी 25%, सी 15%, डी 30%. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 22%. भारतातील एकूण पिकाखालील जमिनीपैकी 22% जमीन तांदळाखाली आहे. प्रश्न 18, खालीलपैकी कोणते शहर पितळी भांडे बनवण्याच्या परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत A Latur, B Bhandara, C Parbhani, D Beed. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भंडारा. खालीलपैकी भंडारा शहर पितळी भांडे बनवण्याच्या परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न 19. प्रश्न 19, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहेत ए अतिपर्जन्याचा प्रदेश, बी ओल्या दुष्काळाचा प्रदेश, सी पर्जन्य छायेचा प्रदेश, डी तराई.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पर्जन्य छायेचा प्रदेश. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न 20, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ऑप्शन आहे ए लाळ ग्रंथी, बी थायरॉइड, सी यकृत, डी जठर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी यकृत. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी यकृत ही आहे. प्रश्न 21, ऊर्जा उत्पादनासाठी कोणत्या कोशिकांचा वापर केला जातो? ऑप्शन आहेत ए अमिनो आम्ल, बी ग्लुकोज, सी स्निग्ध आम्ल, डी सुक्रोज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ग्लुकोज. ऊर्जा उत्पादनासाठी ग्लुकोज कोशिकांचा वापर केला जातो. प्रश्न 22, पुढीलपैकी कोणत्या हक्कांचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाही? ऑप्शन आहेत ए रोजगाराचा अधिकार, बी माहितीचा अधिकार, सी बालकांचे अधिकार, डी समान कामासाठी समान वेतन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी माहितीचा अधिकार. पुढीलपैकी माहितीचा अधिकाराचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाही. प्रश्न 23, मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आले आहेत? ऑप्शन आहेत ए कलम 12 ते 35, बी कलम 5 ते 11, सी कलम 1 ते 4, डी कलम 36 ते 51. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कलम 12 ते 35. मूलभूत हक्क संविधानाच्या कलम 12 ते 35 कलमान्वये देण्यात आले आहेत. प्रश्न 24, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत A Prayagraj, B Ahmedabad, C Pune, D Delhi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अहमदाबाद. आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव अहमदाबाद येथे साजरा करण्यात आला आहे.
प्रश्न 25. मुंबईच्या नौदल डॉकयार्डमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युद्धनौका व पाणबुडीचे राष्ट्रार्पण करण्यात आले. त्यात खालीलपैकी कशाचा समावेश आहे? ऑप्शन आहेत A INS Surat, B INS Nilgiri, C INS Vagsheer, D वरील सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. मुंबईच्या नौदल डॉकयार्डमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युद्धनौका व पाणबुडीचे राष्ट्रार्पण करण्यात आले आहे. त्यात खालीलपैकी INS Surat, INS Nilgiri व INS Vagsheer या सर्वांचा समावेश आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी SI Study Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.